नवर्‍याने शिकवला बायकोला धडा. खूप दिवस झाले मी माझ्या घरच्यांना भेटलो नाही, मला त्यांची आठवण येत आहे, तर मी त्यांना आपल्याकडे जेवण करायला उद्याला बोलून घेतो असे नरेश आपल्या पत्नीला म्हणाला. त्यावर पत्नीने उडवा उडवीची उत्तरे देत म्हटले, ठीक आहे, बघून घेऊ. दुसऱ्या दिवशी नरेश ऑफिसवरून लवकर घरी आला व येताच बायकोला विचारलं, एका तासात ते सर्व लोक येतील तर तू जेवण बनवले आहे का? त्यावर बायकोने म्हटले, नाही. ते ऐकून नरेश खूप चिडला, हे तू योग्य नाही करत आहे, माझे घरचे लोक कितीतरी दिवसांनी मला भेटायला येत आहे व तू जेवण अद्यापपर्यंत बनवले नाही. त्यावर त्याची बायको म्हणाली, घरचेच तर लोक आहे, जे आहे घरामध्ये ते खाईल. त्यावर नरेश खूप नाराज झाला व म्हणाला, ठीक आहे, खूप छान केल तू हे. तो रागात रागात बाहेर निघून गेला. काही वेळानंतर घराची बेल वाजली. अंजलीने दार उघडले तर पाहते तर काय, तिची आई वडील, भाऊ, बहीण, भाऊजय सर्व उभे होते दारात. त्यांना पाहून ती दंग झाली. अरे, ही तर माझ्या घरची मंडळी आहे, यांनी मला आधी का नाही सांगितले असा ती मनात विचार करत होती. तेवढ्यातच तिची आई म्हणाली, अगं दारातच उभी ठेवते का, आम्हाला आतमध्ये तर घे. ती म्हणते, या आतमध्ये व सर्वांना बसवते. सर्वजण म्हणतात, जावई बापू कुठे आहेत, त्यांनीच तर आम्हाला जेवायला बोलावले होते, आता कुठे गेले ते? त्यावर ती म्हणते, ते आत्ताच बाहेर गेले, पण त्यांनी तर आम्हाला सांगितले होते मी घरीच आलो आहे. त्यावर ती म्हणाली, येतीलच ते लवकर. आता तिच्या मनात प्रश्न पडला, यांना काय खाऊ घालावे, कारण तिने काही केलेच नव्हते. म्हणून तिने तिच्या नवऱ्याला फोन लावला, म्हणाली, तुम्ही मला आधी का नाही सांगितले की माझ्या घरची मंडळी येत आहे? त्यावर पती म्हणाला, मी तुला म्हणालो होतो की माझे घरचे लोक येणार आहे, मी कधीही तुझ्या आणि माझ्या लोकांमध्ये भेदभाव करत नाही, तुझे लोक सुद्धा माझेच आहेत. त्यावर पत्नी म्हणाली, मी आता यांना काय खाऊ घालू? त्यावर पती म्हणाला, घरच्या लोकांना जे तू खाऊ घालणार होतीस तेच त्यांना पण खाऊ घाल. त्यावर ती म्हणाली, ते त्यांना कसं खाऊ घालू? त्यावर पती म्हणाला, जसं तू माझ्या घरच्यांना खाऊ घालणार होती तसेच त्यांना खाऊ घाल. त्यावर ती म्हणाली, तुम्ही बाहेरून काहीतरी घेऊन या. त्यावर पती म्हणाला, ते शक्य नाही, कारण मी आता खूप दूर आहे व मी उद्या घरी येईल असं म्हणत फोन ठेवून दिला. आता पत्नीला तिची काय चूक झाली हे लक्षात आले व तिने पुन्हा पतीला फोन लावला व रडू लागली, अहो मला माफ करा व तुम्ही लवकर घरी या. त्यावर पती म्हणाला, ठीक आहे, फक्त यापुढे असे होता कामा नये. तिने त्यास वचन दिले. तो बाहेरच्या पान ठेल्यावरच होता. म्हणाला, तू काळजी नको करू, आपण सर्व आज बाहेर जाऊ जेवायला. तरी मित्रांनो, कधीही पत्नीचे असो वा पतीचे नातेवाईक असो, दोघांना मान सन्मान समान द्यावा व भेदभाव करू नये. आपणास ही कथा आवडल्यास लाईक करा आणि शेअर सुद्धा करा. धन्यवाद.